माऊली, ट्रेन बघायची ना तुला?
हा. हा.
2 मिनटं हा, येईल आता बघ ट्रेन. तर मित्रांनो, हे बघा, माऊली आहे, माऊलीचं मामा आहे गाडीमध्ये. तर आता आम्ही चाललोय साकोऱ्याला. हे बघा, इथं ट्रेन आली आहे. माऊलीला ट्रेन बघायची होती. हे बघा, किती मोठी ट्रेन आहे, पाहिली ना माऊली?
हा.
हा ना. तर हे बघा, किती मोठी आहे, मालगाडी आहे मालगाडी. किती डबे असतील काय माहिती. किती डबे असतील माऊली?
हा.
किती डबे आहे?
मला काय माहिती.
काय माहित नाही तुला? लय मोठी आहे, 1-1.5 किलोमीटर पर्यंत लांब ट्रेन आहे ही. इकडे सगळे लोक थांबले. हे बघा, आता 4-5 डबे राहिले बहुतेक. हे बघ, संपल आता. माऊली, संपत आली ट्रेन. हे बाय, संपली. गेला शेवटचा डबा गेला ना.
हा.
आता हे गेट कधी खोलतील माऊली?
अजून एक ट्रेन आहे.
अजून एक आहे का?
हा.
तुला काय माहिती?
मग मग गेट उघडत नाही तेव्हा माहिती ना.
असं आहे का?
हा.
गेट उघडणार नाही तोपर्यंत. अजून एक ट्रेन आहे का हो? नाही ना?
माऊली का? हाय माऊली. माझी मुलगी खूप व्हिडिओ बघते, याच्या
<laughs>
व्हिडिओ बघते बर का तुझे.
बघितल्याशिवाय जेवण नाही करत ती.
कुठले तुम्ही?
इथेच सगळ्यांचे.
सुके ना.
सुकेना.
हा.
तिला दररोज व्हिडिओ बघायला आवडते त्याच्यावाली.
अच्छा.
तशी जेवणच नाही करत ती.
तर उघडलं बघा गेट. तर आता आमची गाडी निघते. आम्ही निघालोय साकोऱ्याला. हे बघा, जाऊ द्या पुढे.
बाय माऊली, बाय Bye bye.
बाय कर त्यांना. तर आपले माऊलीचे व्हिडिओ बघणारे सबस्क्रायबर भेटले होते या ठिकाणी. इथून जवळच आहे सुकेना. तर हे बघा, ही ट्रेन इकडे गेली. चला बसा पटकन आपल्या गाडीत. माऊलीला अजून एक ट्रेन बघायची होती, पण एकच आली. बस, हळूच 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 बस. तिकून आलं का आपण परत एकदा थांबू इथं ट्रेन बघायला.
हा. हा.
चालेल.